वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सटाणा येथील किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांचे इयत्ता 10वीच्या परीक्षेत घवघवीत यश. ज्ञानदीप शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलमधील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आपली 12 वर्षाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली आहे. या वर्षीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक तनुजा मनोहर भांबरे 96.40%, द्वितीय क्रमांक धनश्री जितेंद्र गुंजाळ 96.20%, तृतीय क्रमांक दीपश्री दीपक बच्छाव 96%. तसेच शाळेतील इतर विद्यार्थी सुद्धा उत्तम गुण मिळवून उत्तीर्ण झालेत. इयत्ता 10वीच्या परीक्षेला किलबिल शाळेचे 80 विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 34 विद्यार्थी 90%पेक्षा जास्त गुण, 43 विद्यार्थी 80%पेक्षा जास्त गुण, 3 विद्यार्थी 70%पेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेत. सर्वच विद्यार्थी उत्तम गुण मिळवून परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष धनंजय अरुण शुक्ल, मुख्याध्यापिका संगीता धनंजय शुक्ल, पर्यवेक्षिका सैफी मॅडम तसेच शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व यशस्वी विद्यार्थी, पालक व मार्गदर्शक शिक्षक यांचे अभिनंदन करीत शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.